नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे काय बघत आहात? तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांकडे छोटी जमिनीचा तुकडा असल्यामुळे आणि बरेच लोक शेतमजूर असल्यामुळे त्यांना कोणाच्या ना कोणाच्या शेतावर कामाला जावं लागतं आणि आपल्या स्वतःच्या शेतात ज्यांच्याकडे कमी क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांना देखील स्वतःच्या क्षेत्रात काम करावं लागतं. मग याला बैल हा पर्याय नाही का? तर बिलकुल आहे. पण काय होतं शेतकरी मित्रांनो, ज्यांच्याकडे एक दोन तीन एकर अशी जमीन आहे असे शेतकरी बैल पाळू शकत नाही. त्यांना अनेक अडी अडचणी असतात, चाऱ्याचा प्रश्न असतो. तर आज मी तुमच्यासाठी असं एक मशीन घेऊन आलेलो आहे का त्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्या संकटातून मुक्तता मिळणार आहे. मग कोणतं आहे हे यंत्र? तर हे आहे बळीराजा कोळपणी यंत्र. हे यंत्र जे आहे ते तुमच्या खिशाला शंभर टक्के परवडणार आहे खरेदी करण्यासाठी आणि त्यानंतर वापरासाठी देखील. मग ते कसं काय? तर शेतकरी मित्रांनो, फक्त शंभर ते सव्वाशे रुपयामध्ये तुमचा एक एकराचा कोळपणीचा खर्च असणार आहे. तर तो कसा? हे जे मशीन आहे ते पावणे दोन एच पी चं मशीन देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर याला ज्या चेन्स, गिअरबॉक्स आणि याची जी बनावट आहे ती एकदम उत्कृष्ट प्रकारची, न वाकणारी, न बेंड होणारी अशी देण्यात आलेली आहे. म्हणजे हे संपूर्ण असं बळकट यंत्र बळीराजाने बनवून दिलेलं आहे आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, यावर तुम्ही काय काय करू शकता आणि कोणत्या क्षेत्रामध्ये चालवू शकता? तर शक्यतो शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे बावीस ते चोवीस इंच अंतरावर दोन सरीवर मका पेरली जाते. त्यानंतर बाजरी असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, ही अठरा इंच अंतरावर पेरली जाते. मग अशा दोन्ही प्रकारच्या क्षेत्रामध्ये या एकाच मशीनना आपण कशी कोळपणी करू शकणार? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा की याच्यावर एक ही जी आहे बारा इंचाची पास, जिथं तुम्ही अठरा इंच अंतरावर कोणतंही पीक पेरलं असेल तर तेथे ही बारा इंचाची पास चालते. त्याच्यानंतर बावीस ते चोवीस इंच अंतरावर जी सरी पेरलेली असते त्यासाठी जवळजवळ ही चौदा ते पंधरा इंचाची फास देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपण बावीस ते चोवीस अंतरावर असलेलं पिकामध्ये कोळपणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांना मकाला भर लावण्यासाठी, सोयाबीनला भर लावण्यासाठी गरज असते, तर त्याच्यासाठी हे रेझर देण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आपण कोणत्याही पिकाला अगदी व्यवस्थित भर लावू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे मशीन आहे ते प्रति एकर जर तुम्ही अठरा इंच अंतरावर पीक केलेलं असेल आणि तिथं जर कोळपणी करू इच्छित असाल तर मात्र तुम्हाला सव्वा ते दीड लिटर तेल लागू शकतं. आणि बावीस ते चोवीस इंच अंतरावर जे पीक पेरलेलं आहे तेथे कोळपणी करताना मात्र तुम्हाला एक लिटर तेल लागणार आहे. भर लावायला देखील तुम्हाला दीड लिटर पर्यंत याला पेट्रोल लागणार आहे. तर याचा वापर याच्यावर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर मी नंबर देतोय आणि मी पण सांगतोय, हा बळीराजा ॲग्रोटेकचा नंबर आहे सत्तर वीस तेहतीस अडुसष्ट एकोणपन्नास. या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे. आणि एक ऑफर आहे मित्रांनो, ती कोणती?
जर तुम्ही हे मशीन माझा व्हिडिओ बघून आणि रेफरन्स देऊन जर विकत घेतलं तर तुम्हाला फ्री शिपिंग तुमच्या जवळच्या शहरापर्यंत, जिथपर्यंत ट्रान्सपोर्ट उपलब्ध आहे अशा तुमच्या जवळच्या शहरामध्ये हे पोहोचवलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती वाटत असेल तर मला फॉलो करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे आणि आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया, तोपर्यंत बाय बाय.